राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात राज्य सरकारने अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये लाडकी बहीण योजनेचीही घोषणा केली आहे. आता राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी टीका केली आहे. विधानसभेची निवडणूक 2 ते 3 महिन्यांवर आली आहे, त्यामुळे सरकार जुमल्यांचा पाऊस पाडत आहे, असा हल्लाबोल सुप्रिया सुळे यांनी सरकारवर केला आहे. तसेच अजित पवारांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपाचं उत्तर भाजपानेच द्यावं, असा टोलाही त्यांनी लगावला आहे. सध्याची आर्थिक परिस्थिती काय आहे याचा विचार सरकारने केला पाहिजे. ज्या प्रकारे सरकार कर्ज घेत आहे, निवडणूक समोर असल्याने सरकार फक्त जुमल्यांचा पाऊस पाडत आहे. निवडणुका जिंकण्यासाठी सरकारी यंत्रणा आणि पैसे वापरायचे, सत्तेत यायचे असे सुरू आहे. सरकारने गरिबांची मदत केली पाहिजे, पण किती कर्ज घ्यावे? आता बुलेट ट्रेन प्रोजेक्ट पहा. बुलेट ट्रेन कोणीही मागितली नव्हती. या सर्वांचा विचार व्हायलाच पाहिजे. मला तरी हा अर्थसंकल्प पाहून काहीही आश्चर्य वाटलं नाही, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली. दिंडोरीचे खासदार, बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि मी सुप्रिया सुळे आम्ही सर्वांनी मंत्री पियुष गोयल यांची भेट घेतली आहे. यावेळी पियुष गोयल यांच्याशी आम्ही दूध, साखर आणि कांद्याच्या निर्यातीबाबत आणि आयाती संदर्भात सरकारचं धोरण नेमकं काय आहे याबाबत माहिती घेतली. मात्र सरकारचा एखादा निर्णय आणि त्याचा परिणाम हा एका दिवसाचा नसतो. ग्रामीण भागातील जनतेनं एनडीए सरकारला पूर्णपणे नाकारलं आहे, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.